हे दीपक,
देवरामजी लांडे, तुमच्या उमेदवारी संदर्भामध्ये आज हेरिंग होतं, सुनावणी होतं, काय ठरलं, काय झालं?
वकिलांचं आर्ग्युमेंट झालेला आहे, आता न्यायालयाचा निर्णय राहील, पण सुनावणीचा नक्कीच माझ्यावरती अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळेल.
सुनावणीमध्ये आर्ग्युमेंट काय झालं?
आर्ग्युमेंट दोन्ही वकिलांचा आर्ग्युमेंट झाला, आमची बाजू आमच्या वकिलांनी मांडली आणि त्यामध्ये मी थकीत नाही आहे, मी नीलचा दाखला जोडलेला आहे, त्याच्यामुळं मला तसं अपात्र करण्याचं काही कारण नाही आहे.
शिवसेनेचे प्रमुख पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे ह्या महिनाअखेर जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तुमच्या आणि शरददादा सोनवणे यांचे संबंध दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश होऊ शकतो? अध्यक्ष देवरामजी लांडे.
वाणी साहेब, आमच्या कार्यकर्त्यांची आमची चर्चा चालू आहे, आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन तुम्हाला आम्ही पत्रकार परिषद घेऊ उद्या. उद्या वाणी साहेब कसं होतं आता त्याच्यावर राजकारण मी सुद्धा बोलत नाही,
मग हातामध्ये पुन्हा घड्याळ, कमळाचं फुल की धनुष्यबाण?
काही कार्यकर्ते ठरवतील वाणी साहेब ते. शेवटी नेता हा कार्यकर्त्यांनो मोठा होतो आणि नेता हा कधी मानला जातो, कार्यकर्त्यांना मानला जातो. वाणी साहेब तुम्ही मला जवळून ओळखताय मित्र म्हणून, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या बैठकी गाठीभेटी चालू आहेत आणि त्याच्यावर काय आता कार्यकर्ते काय निर्णय घेतात,
कार्यकर्त्यांचा कल काय?
कार्यकर्त्यांचा कल आता कळेल तुम्हाला थोड्या दिवसामध्ये काय कार्यकर्त्यांचं सगळ्यांच्या गाठीभेटी. आणि माझी पहिल्यापासून ती गोंगडी बैठक घेऊन कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यायची पद्धत आहे आणि सध्या आम्ही आता स्थिर आहोत, पण कार्यकर्त्यांचा निर्णय घेऊन काही ना काही निर्णय होईलच.
काय कल कुठे, कमळ की धनुष्यबाण?
वाणी साहेब आता सध्या अजून चर्चा व्हायची आहे ना, कार्यकर्ते म्हणतील ते.
तुमचा कल कुठे दिसतो? म्हणजे तुम्हाला कमळ मोहित करतं का धनुष्यबाण योग्य वाटतं?
मला हे बघा वाणी साहेब, मी त्याच्यावर बोलणं उचित नाही. मी मगाशी सांगितलं का कार्यकर्त्यांच्या बैठक घेऊन आपण निर्णय घेऊया.
कार्यकर्ते सांगतील ते सांगतील, तुमचं स्वतःचं एक स्वतःचं मत असतं ना की बाबा मला कमळ आवडतं किंवा धनुष्यबाण हातात घ्यायला आवडेल किंवा हातात पुन्हा घड्याळ बांधायला आवडेल.
मला आका मा मला आका महाराष्ट्र आवडतो, कार्यकर्ते काय निर्णय ते घेतील ते करू.
पक्ष कुठला पक्ष कुठला आवडतो?
मला सगळ्यात हॅलो वाणी साहेब, मला लोक आवडतात,
मोदी साहेब, शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार,
मला जनता आवडते, जनता सांगेल ते.
जनता पक्ष.